ना ए यार चल लवकर का वाज नवाड बघते मी ओ, लाव लाव <coughs> दार घेडून असं काय करते विचारली काय बरं मग फिरायचं म्हणलं हा करून लगेच चला चला, चला। दादा कुठे निघाला अरे कुठे निघाला का काय रे बाहेर चाललो होतो काय रे दादा माहिती कॉलेज शिकतील अच्छा हां मग तिच्या घरचे लग्न कराय करतात बाहेर तिथे मग करू दे ना आपल्याला काय करायचे चल आ... तस नाही दादा बोल ना आम्ही दोघ प्रेम करतो एकमेकांना मग हे असं सांगायचं ना तुम्ही दोघं प्रेम करताय घरच्यांचं घेतो अरे अरे बाहेर लग्न पण हे तू तुला काय कळतय म्हणजे आता हिच्या घरच्यां बरोबर बसायचं का आपण आणि कशासाठी शिकायचं सोडून राहते खालच्या गावात काय असू द्या अरे तुला पण आकल नाही का कशाला असले उद्योग करतो राहू द्या एवढं सोप्पं असतंय का ते हा यांना काय आहे का अरे दादा मी नाही राहू शकत बघा ना एक मिनिट एक मिनिट राहू नाही शकत म्हणजे मग ती म्हणजे सगळे का आम्ही बावळाट आपली आई बाप बावळाट होती अरे तसं असत मग तुला सांगितलं नसतं का मी अरे पण ही काय पद्धती तुमची आई बाप्पा सोडून द्यायची यायचं पळून आणि परत म्हणायचं आम्ही हिच्याशिवाय शिवाय राहू नाही शकत नाही अरे आई पप्पा नाही ते सगळं समजतंय मला पण आता आम्ही हेच सांभाळत बसायचं का तुझं राहू नाही शकत म्हणजे आम्ही बावड आहेत का मूर्ख आहे आम्ही म्हणजे आम्ही सगळं सोडून राहू शकता फक्त हिच्याशिवाय नाही राहू शकत का तसं नाही म्हणलं मी पण आपल्याला नसतं तर ते घेऊनच आला नसता तिकडेच पळून गेले असते विचार करा ना जरा तू जरा एवढी हाऊस येत तुझ्या भावाला पाठव पोरगी घेऊन पळून अरे मी तुला चांगला समजतोय आपले सगळे पाहुणे चांगले समजत शिकाय बिकायचं वय तुझं चांगलं काम धंदायला लागायचं काय हे करायचं आधी लोक काम धंद्याला लागतात मग लग्न तुम्ही आधी लग्न करताय मग काम धंद्याचं बघताय तिच्या घरी तिने पण सांगितलं ऐकत नाही तिच्या घरच्या अरे कसं ऐकतील तुमचं वय काय अजून तुम्हाला आकला आलेले आहेत का सगळं करेन समजून घे ना थोडं काय समजून घ्यायचंय तिच्या घरच्यांशी मी एकदम सहमती तिच्या घरच्यांनी कॉलेज मध्ये तुझ्याशी दोस्ती करायला पाठवले आपण शब्द बोलून बघू ना तिच्या घरी जाऊन आपण मागणी घाल आपल्या पोराची आणि नाही ऐकल्यावर भांडत बसायचं का बरं नाही ऐकलं उद्या हे पळून गेल्यावर परत आपण मध्ये गुतणार म्हणजे हेच करत बसायचं त्याचा जीव तुमच्यावर भरपूर आहे तो नाही पळून जाणार तुझ्या या फाजील लाडामुळच बिघडले बर का ते म्हणतोय ना जे सांगाल ते करता एवढं कशाला वरडते जा आपण तुझ्या घरी संध्याकाळ या ए नाही जमणार बाई आणि तुम्ही ना निघायत ना बाबा तुम्हाला तर मी ओळखतच नाही तुम्ही जावा घरी ज्याचा असं ना का बोलू असं ना का करू दोन दिवस आज लग्न तो मी ते मुडून आले याच्यासाठी अगं दोन दिवस लग्न तू करा घरच्यांचा विचार कर घरचे काय म्हणत असतील तुझ्या त्यांच्या तोंडाचं पाणी पळालं असून तू निघून आली म्हणजे माझं प्रेम आहे हो यावर दादा आता आई बाबा बाबांना तर तूच आहे ना माझी आई बाबा हो समजून घ्यावं ती पोरगी आपले पोरं माग आली तर आपण समजून घ्यायला पाहिजे ना बघू ना आपण काय म्हणते ते बघू ना चार माणसं घेऊ आणि काय सांगू इथे घरच्यांना मी काय करतोय हो आहे का नोकरी याला कमवतोय काय अगं दाढी वाढली म्हणजे ते काय मोठा नाही झाला मीच पोसतोय त्याला अजून अरे करेल ना मी जॉब करतो ना मी अरे करशील कधी करशील बाळा तिथं सांगायचं काय तुम्ही त्यांच्या वडिलां प्रमाणे म्हणून ते तुम्हाला बोलतात समजून घ्या जरा पण ते कशाला वरडत असता हो बघा ना वहिनी दादा आता असं करत हा भाऊजी तुम्ही नका काळजी करू जा आपण ह्याच्या घरी अग एकदा बोलून बघू आपण काय म्हणते बघू तुम्ही उगत चालवा का त्याची चला बघू बोलू तू एकदा बघ ना पूर्वी तुला वाटलं नाही तुला वाटतं वाटत बघा चंद्राच्या कोरगट पोरगी घरात आहे का का तुम्ही राहदर उद्योग करताय तस पाहिलं गेले हे आमचं काम हलक करून टाकले यांनी पोरगी बघाय नको लग्नाची बैठक नको हुंडा नको धोंडा नको आणि कार्यालय नको आहे का नाही बघा ते किती खुश झाले भाऊजी बघा आता माझी तरी काय चूक आहे म्हणा वडिलांच्या जागी मला थोडं कडकच राहायला लागते ठीक आहे एवढीच तुझी इच्छा आहे ना मी जातो पण तिच्या घरच्यांची जर परवानगी नसेल तर त्यांच्या मनाविरुद्ध लग्न करायचं नाही काय असेल ते मोठ्यांचा मान राखून करायचं तू बोल ना पण त्यांच्या मी बोलतो चांगलं आणि त्यांना सांगतो व्यवस्थित नोकरी पाणीला पण लावून दे मी आला हो बोल तू नको काळजी कर बोला बर तू चल जरा बाहेर आत नाही लग्न वीर दाखव आपलं आणि हा वडिलांना बोलून घे तुझ्या फोन करून इथं आजमधलं पुन्हा ठेवायचं काय चल रे